मध्यंतरी एक विषय निघाला होता की पुण्याचा टगे कोण. आता टगे म्हणजे टार्गेट मुलगा, म्हणजे खोडकर मुलगा, औचिंदा मुलगा, म्हणजे हे करणारा. आम्ही कमी औचिंदे होतो का? हां, आम्ही कमी औचिंदे होतो. पोलीस हेडक्वार्टरला आहे ना आमची चहाची गाडी होती, चहाचं हॉटेल होतं. त्यामध्ये त्यावेळेस मी ते असं पातेलं होतं आमचं, आणि ज्याला काही लोकं टोप म्हणतात, मुंबईकडचे लोकं टोप म्हणतात. तर त्या पातेल्यामध्ये ना धुण्याचं काहीतरी म्हणजे कपडे होते, त्यात मी खेळत होतो त्याच्यातच. हं, ते खेळता खेळता टोंग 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 असं करून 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 ते पाणी टॉक करून ते पातेलं माझ्या इथे आले. बघ, ही खूण दिसते का? ही खूण ही त्याचीच आहे. बरं, लहान मुलगा आहे, एवढं रक्तबंबाळ झालेलं आहे, त्याला प्राथमिक इलाज काय केलं? फर्स्ट एड बॉक्समधून काय आणलं असेल? तिथे जे एस आर पी होते ना, त्यांनी त्यांच्या गाड्यांचं आहे ना ग्रीस लावून दिलं माझ्या नाकावर. झाली माझी मलमपट्टी. <laughs> झालं, काही नाही. दुसऱ्या दिवशी थोडंसं झालं, नंतर मग ओके. असं असतं गरिबाचा इलाज. म्हणजे ते काय म्हणतात ना, भाकरीचा चंद्र शोधण्यातच आमचं बालपण गेलं आहे. ते हेच असंच. नाही तर हेच श्रीमंताचा मुलगा असता तर दवाखान्यात न्या, हे करा, ते करा, एक्सरे काढा, एम आर आय करा, आणि हे करा, ते करा, नाक बेंड झालं आहे त्याचं. <laughs> अशा काही खुणा आहे लहानपणाच्या आणि काही आठवणी आहेत.